श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरातील सुशोभीकरण व गाभारा नूतनीकरण विलोभनीय असे झाले आहे. या निमित्ताने स्वामी दर्शनासाठी मोठ्या श्रद्धेने अक्कलकोटला येणाऱ्या भाविकांना गाभारा नूतनीकरणानंतर स्वामी समर्थांचे अत्यंत प्रसन्न भावमुद्रेतून दर्शन होत आहे. भाविकांना सुलभतेने स्वामी दर्शन घेता यावे याकरता महेश इंगळे नेहमीच प्रयत्नशील असतात. त्या प्रयत्नातूनच गाभारा नूतनीकरण सत्कार्याची त्यांच्या कार्यकाळात स्वामी समर्थांनी त्यांना एक अनमोल अशी स्वामी सेवेची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. महेश इंगळे यांच्या दूरदृष्टिकोनातून हे कामकाज साकारले आहे. भविष्यकाळातही मंदिर समितीचे कामकाज आणखीन विस्तारित होत राहून ही संधी मंदिर समितीचे प्रमुख या नात्याने येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संदर्भात असलेली महेश इंगळे यांच्या दूरदृष्टीस लाभत राहील. या निमित्ताने श्री वटवृक्ष मंदिर संदर्भात महेश इंगळेंची दूरदृष्टी भाविकांच्या सोयीचीच असल्याचे मनोगत माजी आमदार रविकांत पाटील यांनी व्यक्त केले. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन स्वामी समर्थांचे त्यांनी दर्शन घेतले. यावेळी त्यांनी मंदिरात झालेल्या विविध कामांचा आढावा घेऊन पाहणी केली. यावेळी आमदार रविकांत पाटील बोलत होते. यावेळी मंदिर समितीच्या वतीने श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत मंदिर समितीचे चेअरमन नगरसेवक महेश इंगळे यांनी माजी आमदार रविकांत पाटील यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी मंदिर समितीचे विश्वस्त संपतराव शिंदे, सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, तम्मा भीमपुरे, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, विपुल जाधव, रवी मलवे, श्रीकांत मलवे, संजय पवार, सागर गोंडाळ, प्रसाद सोनार आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.